मी सांगितलं की चला तुमचा अनुभव एक सांगा, आणि अनुभवानंच आपण पुढे जात असतो.
Yes.
कारण जर दुसऱ्याला दुसऱ्याचा अनुभवच आपण ऐकला नाही तर आपल्याला अनुभव येणार कधी?
Right.
कारण दुसऱ्याचा अनुभव हा आपला पाया असतो, प्रगतीचा पाया असतो. म्हणून आता माझा मी अनुभव सांगतोय, पेशंट तर समोरच आहे, आता त्याला पेशंट म्हणता येणार नाही कारण तिथं क्लिअर झालेलं आहे.
<laughs> Yes. Yes. Yes.
पण ज्या वेळेला बनसोडे सरांच्या घरी मॅडम गेल्या त्यावेळेला ते पायाला लागलं
हं.
आणि एवढी कंडिशन बिकट झाली की पुन्हा ती त्या सुंब असल्यामुळे ती घरी आली, पण इथे बसल्यानंतर तिला उठता येईना. मग आम्ही आपलं दुसऱ्या दिवशी त्या दिवशी हे शेजारच्या डॉक्टर आहेत त्यांचा मुलगा, त्यांनी औषधं दिली तर बरं वाटलं, आयुषने दिली औषधं. आणि मग दुसऱ्या दिवशी मी ठाकूर डॉक्टरांकडे खोपोलीला गेलो. गेल्यानंतर त्यांनी मग त्यांची ट्रीटमेंट सुरू केली, औषधं द्यायची. आम्ही घरी यायचो, पाय सुजलेला आहे, जवळजवळ तो पाय गुडघा फुटतोय काय अशी कंडिशन होते. आणि ते औषध आपली चालू आहेत. आम्ही जायचो आठवडा 15 दिवसाला औषध आणायचे, ते खाणार, पुन्हा यायचं. ते आमचं जवळजवळ 3, 3.5, 4 महिने चाललं होतं. जवळजवळ 35-40 हजार रुपये घालवले, पण फरक काहीच पडेना झाला आहे. शेवटी डॉक्टरांना म्हटलं, 2 वेळा पाणी काढलं त्या पायातून, गुडघ्यातून. डॉक्टरांना म्हणलं, आता जवळजवळ एवढे पैसे खर्च केले, एवढ्या महिने आम्ही येतोय, कमीत कमी ती सूज तरी वसू द्या. तर म्हणजे आता MRI करायला लागेल. मग पहा, गुडघ्याचा आजार त्यांनी कुठपर्यंत नेऊन पोचवला?
<laughs> बरोबर आहे.
MRIपर्यंत. आणि MRIमध्ये ज्यावेळेला आम्ही MRI केला त्यावेळेला डॉक्टरने सांगितले यांचं ऑपरेशन करायला ॲडमिट करा. डॉक्टरांची ही पॉलिसी आहे सध्या. ॲसिडिटी हे BP झाला की त्याला हार्ट अटॅकपर्यंत नेऊन ठेवायचा आणि सांगायचं की आता ऑपरेशन तुम्हाला करावं लागेल.
हां. बरोबर.
शुगर झालेल्या व्यक्तीला किडनी फेलपर्यंत नेऊन ठेवायचा, आता तुम्ही किडनी रिप्लांटेशन करा किंवा किडनी बदला, अशी कंडिशन झालेली आहे. तसं तिथं झालं, गुडघ्याचा फरकच पडेना. आणि मग MRI केल्यानंतर त्या डॉक्टरने सांगितलं की ते नी आणि शोल्डरचे स्पेशलिस्ट होते, त्यांनी सांगितलं लगेच ऑपरेशन करा. मी त्यांना सांगितलं, बाबा मी गव्हर्नमेंट सर्वंट होतो, माझ्याकडे काही मेडिक्लेम नाही, कारण मला तो मेडिक्लेम शासन देत होतं आणि ती काही गरज भासली नाही मला. त्यामुळं आम्हाला वाटतं की आम्ही तंदुरुस्त आहे, त्यामुळं आम्हाला काही ती गरज भासली नाही. अजूनही काही मेडिक्लेम काढलं नाही, होते ते पैसे इन्व्हेस्ट केलेले आहेत, त्यामुळं आत्ता आमच्याकडे पैसे नाहीत. म्हणजे किती भरायला लागतील? तर त्यांनी सांगितलं 3.5 लाख रुपये आत्ता भरा आणि मग बाकीचा खर्च वेगळा. आणि मग म्हटलं ठीक आहे, आता मला पैशाची जुळवाजुळव करायला लागेल, म्हणून आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर तिच्या मैत्रिणींचे पुन्हा फोन यायला लागले, बाबा कसं काय झालं, काय झालं. मग तिने सांगितलं की ऑपरेशन करायला सांगितलं आहे. मग ते काय काय सांगितलं ऑपरेशनमध्ये ह्याचं तसं झालं, त्याला वाकरचा वापर करायला लागला, त्याला चालता येईना, खुर्चीतून हालता येईना, म्हणजे अनेक असे काही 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 कारणं सांगितली. तिने मला सांगितलं की मला नाही ऑपरेशन करायचं. आता पाय तर सुजलेला आहे, पाय एवढा सुजला आहे की तो गुडघा फुटतोय काय अशी बघणारी व्यक्ती सांगते की फुटतोय काय, इतकी सूज. औषध डॉक्टरांची चालू आहेत, ठाकूर डॉक्टरांची, ते अर्थ आहेत, तरीसुद्धा काही फरक नाही. आणि मग ती नाही म्हटले की असं असं आहे, मला नाही ऑपरेशन करायचं, आता मग पर्याय काय?
पर्याय आता ॲलोपॅथीला जर हे नाकारल्यानंतर पर्याय काय? मग म्हटलं आता आयुर्वेदिक बघूया. मग आम्ही मुंबईला मी असे सेंटर वगैरे तिने पाहिले आणि त्या सेंटरमध्ये चौकशी केली आयुर्वेदिक सेंटरवर, की बाबा असं असे ट्रीटमेंट म्हणजे अशी अशी कंडिशन आहे, तर तुमच्याकडे ट्रीटमेंट आहे का? तर त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही प्रयत्न करू, असं करू, तसं करू, हे करू, ते करू. म्हणलं काय यांच्या नादाला लागून चालणार नाही. पण 1 एप्रिलला आम्ही स्वामींच्या माध्यमातून म्हणजे कार्यक्रमाच्या माध्यमातून रत्नागिरीला गेलो होतो.
रत्नागिरीला गेलो होतो.
आणि तिथं हे डॉक्टर पण आता आता परिचय नंतर झाला, पण आम्हाला माहीत नव्हतं.
हां.
पण तिथं ते पॉम्पलेट्स वाटायला लोक होते आणि ती त्या प्रेमायसिसमध्ये होते आत, म्हणून ती मिळालेलं पॉम्पलेट फेकून देण्याऐवजी मी खिशात ठेवलं. अरे इथं देवाच्या इथं आपल्याला हे दिलेलं आहे, तर याचं काहीतरी महत्त्व असेल आणि इथंच कसं टाकायचं?
हां, yes, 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 yes. Yes, yes.
म्हणून आता अनेक आपल्याला मिळतात, आपण तिथं सोडून देतो ते. तसं ती मी घेतलं आणि खिशात ठेवलं. आणि 10-12 हे हा आमचा चालूच आहे ना, यालाच येता येत नाही रत्नागिरीला म्हणून ते आले नव्हते.
हं. बरोबर. हो, हो.
आणि मग काय झालं,
हं, हं.
नेक्स्ट टाइम येतो.
रत्नागिरीला जे हे पाम्पलेट मी वाचलं आणि वाचल्यानंतर त्या नंबरवरती मी फोन लावला. तो चिपळूणला फोन तो लागला. लागल्यानंतर त्यांना म्हटलं बाबा असं असं झालेलं आहे. तर ते म्हणले रिपोर्ट पाठवा. मी रिपोर्ट पाठवला त्या MRIचा वगैरे इकडे तिकडं. तर त्यांनी सांगितलं 100% इलाज. अहो म्हटलं गंमत करू नका, आम्हाला म्हटलं आत्तापर्यंत असंच कोणी सांगितलं नाही, तुम्ही 100% सांगताय की बरं होणार, आणखी 2 महिने म्हटलं आमचे घालवू नका.
हं. येस.
आपलं झालं बरं का माझं त्यांच्याशी बोललो.
हो, हो, हो.
नाही नाही म्हटले 100% तुम्ही या, 100% इलाज. मग मी रत्नागिरीला गेलो, ह्याला चिपळूणला गेलो.
चिपळूणला.
आणि चिपळूणला गेलो, आमच्या पुढं काही नाही, फक्त ते आपलं स्वामींचं मिळालं तिथं, ते प्रेमायसेसमध्ये मिळालं ते पाम्पलेट, त्याच्यावरतीच आम्ही गेलो, एक स्वामींवरती विश्वास म्हणून.
पॉम्पलेट तेवढं.
आणि औषधं घेतली, जवळजवळ 10-1 हजाराची औषधं का 12 हजाराची औषधं आम्ही आणली. आणल्यानंतर तिनं ती सुरू केली दुसऱ्या दिवशी सकाळपासून. सकाळी दुसऱ्या दिवशी घ्यायला सुरुवात केली, म्हणजे ते सकाळ संध्याकाळ असतील त्या ह्याच्यानुसार. आणि ती 4 दिवसानं मला म्हणते की मला बरं वाटतंय. मी म्हणतोय हे आयुर्वेदिक औषध आहे. आता माझा उद्देश काय होता पहा माहिती आहे का, तिकडं ही औषधं घ्यायचा.
आयुर्वेद. हां.
म्हटलं आता ही आयुर्वेदिक औषधांना गुण येत नाही हे आपल्याला माहीत झालेलं आहे.
येस. येस.
चला हा एक महिना 10-1 हजार रुपये जातील, 10,000 रुपये गेले, गुण आला नाही की म्हणता येईल आता बाबा ऑपरेशन कर.
हां.
हां.
कारण ऑपरेशन करण्याची मानसिकता तर पाहिजे ना की ऑपरेशन जर तोच निगेटिव्ह असेल तर मग अनेक आजार निर्माण होतात.
बरोबर.
मग त्याचा BP कमी होईल, BP वाढेल, शुगर वाढेल, अशा अनेक बाबी होतात. मग ते त्याचा माइंडसेट झाला पाहिजे की मला ऑपरेशन करायचं आहे. आणि म्हटलं आता इकडे नकार दिला किंवा इकडे नाही फरक पडला की आपल्याला ऑपरेशन करायचं, हा माझा उद्देश.
हां, येस, येस,
आणि ती म्हणते 4 दिवसांनी मला बरं वाटतंय. मी तिला म्हणतोय 4 दिवसात कधी बरं वाटतंय का, आयुर्वेदिक औषध आहे, आणि तिला अजून महिना 2 महिने लागतील. पण नाही, ती फरक पडत होता.
येस.
कारण आम्ही 10 दिवसानंतर तिनं मार्केटमधून राऊंड मारला.
येस. बरोबर.
ज्या पायाचं पाय फुटतोय का काय, का गुडघा फुटतोय का काय अशी कंडिशन होती. कारण बायका म्हणायच्या, आम्ही पुण्याला गेलो होतो वास्तुशांतीच्या वेळेला, तर तिथल्या बायकांनी बघितलं, अहो म्हणजे तुमचं मॅडम पाय फुटायची वेळ झालेली, कसले कसला आजार म्हणजे झाला आहे. <clears throat> आणि 10-12 दिवसानंतर ते मार्केटमधून राऊंड मारल्यानंतर तिच्या मैत्रिणींनी किंवा माझ्या आपल्या संबंधात असणाऱ्या लोकांनी विचारलं की बाबा हे कसं काय शक्य झालं.
तर म्हणलं असं अशी औषधं घेतली. मग म्हणजे आम्हाला आता हा आजार प्रत्येकाला जवळजवळ आहे कमी जास्त प्रमाणामध्ये. बनसोडे पण त्यावेळेला दोघंजण आले, पुन्हा थोरात भाऊ आले, ते दोघंजण आले, सुभाष पाटील आले, त्यांच्या मिसेस आल्या, माधाळे सर त्यांच्या मिसेस आले, सचिन तेलंगे त्यांच्या आईला
महाजन.
त्यांची आई आली.
त्यांनी औषधं नेली आणि यांना फरक पडला.
Yes, yes.
महाजन मॅडम.
महाजन मॅडम नाही, त्यानंतर
Mahajan.
हां, ते नंतर आले. माझ्या मॅडम
नंतरच्या आल्या, त्या जूनला
त्यानंतर आल्या.
नंतर आले.
आल्या.
हां.
जून.
आणि ह्यांना फरक पडल्यानंतर ह्यांनी सांगितलं की आपल्याला सर औषधाची गरज आहे, मला फरक पडला आहे.
गरज आहे. हां.
मग पुन्हा त्यांनी दुसऱ्यांना सांगितलं की मला फरक पडला आहे. आणि अशा पद्धतीनं पुन्हा दुसऱ्या महिन्यामध्ये पण आम्हाला आलो. तिसऱ्या महिन्यात पण डॉक्टरांना मी बोलवलं आणि आता डॉक्टरांना म्हणलं बाबा तुम्ही 4 तारीख आमच्याकडे फिक्सच करा, कारण लोकांची गरज आहे आता.
फिक्सच करा. येस.
आणि मग त्यावेळेपासून मग 30-35 पेशंट, 35 पेशंट, 40 पेशंट, कधी 45 पेशंट, आमचं असं ते रुटीन सुरू झालं आणि अनेक लोकांना फायदा झाला. मी ज्यावेळेला बाजारात जातो आणि ज्यावेळेला औषध घेणारी व्यक्ती मला भेटते त्यावेळेला म्हणते सर फार तकलीफ, अतिशय तकलीफ होत होती, माझ्या आईला तकलीफ होत होती किंवा माझ्या वडिलांना तकलीफ होत होती किंवा मला तकलीफ होत होती आणि सर रिलीफ मिळतोय, फार बरं वाटतंय, फार आनंद वाटतो.
Yes, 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 yes. तो समाधान वेगळा आहे.
हा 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 शब्द आहे ना, हा शब्दच म्हणजे आपल्याला आनंद देऊन जातो.
हां.
आणि सर, गोळे सरांनी त्यांच्या मित्राला सांगितलेलं सर, नांदेड सिटीतलं.
हो हो हो. गोळे सरांना मी आपलं त्यांची मशीन माझ्याकडे वॉटर प्युरिफायरचे हे असल्यामुळे मी त्यांच्याकडे गेलो होतो आणि सरांना सांगितलं की असं असं आहे सर, तर हा आपल्याला फायदा चांगल्या प्रकारे होतो. आणि त्यांनी त्यांच्या मित्राला बोलवलं की म्हणले ये अरे काय आता सुट्ट्या वगैरे आहेत, ये इकडे. कसला म्हणले येतोय, माझ्या बायकोला म्हणले उठता येईना बसता येईना, खुर्चीत म्हणले उचलून ठेवावं लागते. त्यांनी बघितली ती कंडिशन त्यांची.
हो हो हो.
तर म्हणले थांब थांब, तू काळजी करू नकोस, माझ्याकडे एक शिक्षक माझे असे हे माझ्या संस्थेमध्ये होते, रिटायर झालेत आता, मी त्यांना म्हणजे कॉल लावतो. पण त्यांच्याकडे कॉल नव्हता माझा, म्हणजे नंबर त्यांच्याकडे डिलीट होता. त्यांच्या बाकीच्या घरातल्यांचे होते, पण ते पुण्याला गेलेले होते, मग ते विसरून गेले. आणि मी पुन्हा असंच काहीतरी कामानिमित्त गेलो, त्यावेळेला त्यांनी बघितलं की ढाणे सर, ढाणे सर म्हटलं की म्हणजे सर इकडे या पहिल्यांदा. आलो लगेच फोन लावला त्यांना जाधवांना, अहो म्हणजे ढाणे सर आले आज, म्हणजे केवढा मोठा आनंद हो, काय घेणं देणं नाही, मग तो मोठा आनंद.
<laughs> येस.
मला म्हणजे सर ते हे गोळी सरांनी त्यांना सांगितलं, अहो ढाणे सर म्हणजे आलेत, आई जणू मी अगदी VIP माणूस असल्यागत.
<laughs>
बरं म्हणलं हां. मग मला त्यांनी ते फोन लावला, त्यांना म्हणजे असं असं तुम्हाला म्हणलं होतं मध्यंतरी, ते सर आलेले आहेत आणि त्यांच्याशी तुम्ही बोला.
हां, आप्पा बोला.
मग मी माझं त्यांच्याशी बोलणं झालं. मग मी डॉक्टरांचा त्यांना नंबर दिला आणि म्हणलं डॉक्टरांना मी सांगतो तुमचा फोन उचलायला नाही, कारण त्यांच्याकडे सारखे फोन येतच असतात, ते मग इग्नोर करतात. तर मी डॉक्टरांना सांगितलं की बाबा असा असा नंबरचा फोन तेवढा उचला. डॉक्टरांनी उचललं, दोघांनी तर बोलणं झालं आणि त्या बाईंना डॉक्टरांनी बघितलं होतं, मग मी काय पाहिलं नाही, मी तिकडे गेलो नाही, उचलून ठेवलेलं होतं त्या खुर्चीमध्ये.
उचलून आणलं.
हाफ किट देणार आहे ना 15-20 हजार.
आणि त्या मॅडमनी औषधं घेऊ का नको, मी इथून फोन केला, अहो म्हटलं घ्या, 10,000 रुपये गेले म्हणा किंवा 7-8 हजार रुपये काय घ्याल ना ते गेले म्हणा, तुमची ते परिस्थिती चांगली आहे.
कारण गोळे सरांचे तुम्ही पाहुणे म्हणजे ओळखीचे आहात, पाहुणे आहात, म्हणजे तुमची परिस्थिती चांगली आहे म्हटलं. तर म्हटलं घ्या औषधं, काय होत नाही त्याला, गेली समजा सर. अशा बेसवरती मी बोललो, तिने औषधं घेतली आणि आता डॉक्टरनीच मला सांगितलं की 10व्या दिवशी ते किंवा 12व्या दिवशी त्याच ताईंनी मॅरेथॉनमध्ये भाग घेतला आणि बक्षीस मिळवलं किंवा त्यांना मेडल मिळालं.
Yes yes. मॅरेथॉनमध्ये.
अशा अनेक गोष्टी आहेत, अशा अनेक गोष्टी मलाही अनुभव भरपूर आला आणि म्हणून मी पण म्हटलं चला, माझं तर सरळ मार्गे काम, तरीसुद्धा म्हटलं चला जाऊया आपण लोकांपर्यंत पोहोचूया आणि लोकांना याचा फायदा कसा होईल ते पाहूया, कारण तो आरोग्याची बाब आहे.
नाही, महाजन मॅडमचं पण. येस सर, अजून एक पहिल्या महिन्यात सर तुम्ही औषधे विकत घेतली, त्याच्यानंतर ह्या 6 महिन्यात
हो, नाही, कधीच नाही ती घेतली. त्यामध्ये ह्यात पडल्यानंतर औषधं मला विकत घ्यावी लागली नाहीत.
फ्रीमध्ये कंपाऊंड.
मी खातो.
हां, सतीश सरांना पण एक
माझा हात होता ना, बरं का, तुम्हाला सांगतो, माझा हात हा होता ना, हा फ्रोझन होता.
Frozen shoulder.
मॅडमला औषधं घेतली, आता म्हटलं ह्यांना जर फ्रोझन सांगितलं हे माझ्या आणखी गळ्यात बांधतील औषधं, पण मी काय बोललो नाही. पण मी दुसऱ्या महिन्यात काय केलं, अरे आपला हात फ्रोझन आहे, माझा इथपर्यंत हात जायचा असा, मग मी असा वर न्यायचो, हात मला मागं बाजून उभी राहायची सवय आहे, मग हात इथपर्यंत जाणार, मग हात दुसरा असा न्यायचा, असं धरायचं, असं उभं राहायचं.
येस. हां, असं. बरोबर.
ज्यावेळेला मशीन मी खाली घ्यायचो ना त्यावेळेला मग कधी कधी मला असं वर जाऊन खाली घ्यायला लागायचे, कारण तो वर हात जायचा नाही. आणि मी ह्यांना कोणाला सांगितलं नाही, काय नाही, आपलं सकाळ संध्याकाळ ते पुड्या खायला सुरुवात केली, दिलेल्या त्या गोळ्या खायला सुरुवात केली. मला 1.5-2 महिन्यामध्ये हातच रिलीज झाला कंप्लीट. म्हटलं हे आहे, मग मी सांगितले त्यांना पण म्हटलं ह्याच्यावर सुद्धा औषध चांगल्या प्रकारे काम करत आहे आणि आमचं रुटीन चांगल्या प्रकारे सुरू झालं.
येस. हां.
त्यावेळेपासून मी औषधं मात्र विकत घेतलेली नाही. सरांच्या माध्यमातून आणि ह्या SLMच्या माध्यमातून, SSLMच्या माध्यमातून माझी औषधं तशी आता दोघंही आम्ही खातो. मी आता संध्याकाळचं एक पुडी घेतो आणि सकाळचं ते लिक्विड घेतो, पण मला फ्रेश वाटतं दिवसभर.
एक पुढे. Yes.
आणि मी आता स्वामींच्या मठामध्ये जातो तर यांना माहीत आहे, हां, ते मुद्रा ज्यावेळेला घालतो त्यावेळेला डोकं ज्यावेळेला टेकतो ना त्यावेळेला एक वितीचं अंतर असायचं.
Yes.
किती प्रयत्न करा डोकं खाली टेकत नव्हतं.
<laughs> Yes.
आता काय नाक तोंड काही घासा पूर्ण टेकते. सांगण्याचा उद्देश असा की लवचिक शरीर झालं, जे हार्ड होतं वयानुसार
Yes, result. Yes.
फ्लेक्झिबल झालं पूर्ण म्हणजे.
असेल ते सुद्धा लवचिक झालं, फ्लेक्झिबल झालं.
येस.
हे अनेक फायदे आहेत.
तुम्ही कोणत्या रँकला सर?
हां,
रँक तुम्ही कोणत्या रँकला आज?
आता executive झालं.
Executive rank above झालेत सर.
चल ये.
एक्झिक्युटिव्ह तिसरी.
हां.
हां,
चल ये.
50-50 पेर नाही का? म्हणजे चौथ्या रँकला ते चालते.
हां.
85-85 पास केले म्हणजे आता
चल बाहेर.
Yes yes.
थोडक्यात.